नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काठापूर मैदानातील एकूण 55 गट पळून मित्रांनो झाले आहेत आणि आता सेमीचा थरार आपला बघायला भेटणार आहे. तर एकूण पहिले चार सेमीमधल्या काटाकीर लढती आता व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगतो. पहिल्या सेमीमध्ये एक टॉपची आणि मैत्रीपूर्ण लढत होणार आहे. बकासुर आणि सोबत आहे हडपसरचा पाकऱ्या विरुद्ध उर्मिला माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि कॉकटेल ही लढत होणार आहे. सेमी 1मध्ये बकासुर पळणार आहे सेमी 1 तास 6, तर अर्जुन कॉकटेल पळणार आहे सेमी 1 तास 7. एक चांगली आणि मैत्रीपूर्ण लढत आपल्या या सेमीत बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर सेमी क्रमांक 3मध्ये शाकीरभाई यांचा राजा विरुद्ध सुंदर बॉस आणि विरुद्ध चालू सीझनची टॉपची गाडी भवानी आणि शंभू ही लढत होणार आहे. शाकीरभाईंचा राजा पळणार आहे सेमी 3 तास 1, सुंदर बॉस पळणार आहे सेमी 3 तास 5, तर भवानी आणि शंभू पळणार आहे सेमी 3 तास 4. ही एक मैत्रीपूर्ण लढत मित्रांनो आपल्या या सेमीमध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो घोटकरांचा सर्जा आणि बादल नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3वरून ही आपल्या गाडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर दोरलीचा हरण्या नक्की कोणत्या सेमीत, तर सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरून दोरलीचा हरण्या आपला पळताना दिसणार आहे. तर पहिले सेमीमधील ह्या टॉपच्या लढती आपल्याला बघायला मिळणार आहेत, मैत्रीपूर्ण लढती होणार आहेत. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.